हाय हॅलो नमस्कार, welcome back to my channel Meera it's anything. आणि आज आहे हनुमान जयंती. हनुमान जयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आमच्या मंदिरातील भंडारा चालू होता इथं आणि पोरं म्हणत होते <laughs> दीताई म्हणे आम आम्ही शूटिंग करून आणून देतो. आणि शूटिंग बघा आता पुढं काय घेतली, सगळी स्वतःची शूटिंग घेतली. त्याला म्हटलं हनुमान मंदिरातून हनुमानाची शूटिंग घेऊन ये. ते बाय स्वतःच्या शूटिंग घेतल्या सगळ्या. <laughs> अशा हे बघा असा भंडारा आमच्या इथं मस्त झाला आहे. आरूचा आणि पुनीतचा डान्स बघा आता तुम्ही फक्त. शिरा आणि पापड खाऊन आले मंदिरातून आणि एकदम एनर्जेटिक डान्स चालू आहे दोघांचा पण, मस्त एन्जॉय करत होते. तर मग माझ्या मनात आलं, मग चला म्हटलं यांची एक क्लिप शूट घेऊनच टाकू. लय भारी नाचत होते दोघं बी. <laughs> ते बघा आरू पण एकदम फुल एनर्जी, चाललेच त्यांचं नाचणं कंटिन्यू. भंडारा होता, जेवण वगैरे करून आलो. आणि दोन दिवसापासून मला हा व्हिडिओ बनवायचा आहे, पण काल आहे ना हे घरी होते, तर ते घरी असल्यावर हा मोबाईल ज्या मोबाईलने मी शूट करते ना तर तो मोबाईल त्यांचा आहे ॲक्च्युली, म्हणजे त्यांच्यासाठी घेतलेला आहे. तर ते दिवसभर त्यांच्या हातात असतो, तर ते काही मला देत नाही. <laughs> त्याच्यामुळं काल काही शूट करणं झालं नाही, परवाही काही झालं नाही. म्हणजे एक व्हिडिओ परवा टाकला होता मी, त्याच्यानंतर काही शूट करणं झालं नाही. हा व्हिडिओ आज शूट करायचा होता. तर डिस्कस हे करायचं होतं की आता सोशल मीडिया आणि हे इतकं वाढले ना, तर तुम्ही को कुठले व्हिडिओ पाहता हे मला कमेंटमध्ये कळवा. आणि मी मी कोणाचे व्हिडिओ पाहते हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण मस्त गप्पा मारू. तर धनगरी जीवन म्हणून एक चॅनल आहे, सिंधू हाके त्या चॅनलमध्ये आहे. आणि त्यांची जी वाईफ आहे ना बानाई, ती छानपैकी मस्त रेसिपी दाखवत असते. आणि त्यांचं जे जीवन प्रवास आहे ना ते अगदी मला इन्स्पायर करतं. म्हणजे एकदा तर असं त्यांचं जे त्यांना स्थलांतरित करायचं होतं, तर त्यांचं सामान ते विंचवाचं बिराड नेहमी पाठीवरच असतं त्यांचं. तर अगदी इतका पाऊस येत होता, असं तडपं लावलेले होते त्यांनी. ऐन वेळेला त्यांनी बदलायला काढला आणि पाऊस आला, तर ते तडप तडपातून असं पाणी इथं पडत होतं आणि इथं ते जेवत होते. म्हणजे इतका आणि इतकाच गॅप. तर इतक्या खडतर परिस्थितीतही त्या म्हणजे रात्रीच्या वेळेलाही स्वयंपाक करणं, शूट करणं ते सगळं करतात ना, तर ते भारी वाटतं मला. आणि इतकं लाईट नाही, हे नाही, सुविधा नाही, तरी पण ते इतके छान रेसिपी बनवतात ना. तर आणि कधी कधी मी त्यांची सोयाबीन वड्याची जी हरभरा डाळ टाकून आहे ना, त्यांनी सोयाबीन वड्याची एक रेसिपी दाखवलेली आहे.
तुम्ही घरी बनवली होती ना, एकदम सगळ्यांनी आवडीने खाल्ली होती ती सोयाबीन वड्याची रेसिपी. तर त्यांच्या ज्या रेसिपी पण आहे ना, मी ट्राय करत असते ना, तर खूप छान रेसिपी बनतात त्यांच्या. <laughs> आणखी एक चॅनल मला आवर्जून सांगावं असं वाटतं, उर्मिला निंबाळकर एक चॅनल आहे. त्यांचं चॅनल पण खूप म्हणजे माझ्या आरूची प्रेग्नन्सी आणि त्यांच्या अथंगची प्रेग्नन्सी सोबत सोबत चालू होती. तर त्यांचे त्या जे जे सांगायच्या ना, इतक्या छान गोष्टी असायच्या त्या, मी पण त्या फॉलो करायचे. आणि ते डी आय वाय किंवा मेकअप प्रोडक्ट इतकी छान माहिती सांगतात ना, एकदम इथं बसते म्हणजे ती माहिती. <laughs> तुम्ही जाऊन बघा त्यांचे चॅनल, खूप छान माहिती सांगतात ते एकदम ड्रेसविषयी, पो पोजेस देण्याविषयी. म्हणजे मला फोटो काढायचे पोजेस अजिबात समजायचे नाही आधी, पण त्यांचा व्हिडिओ पाहिल्यापासून मला थोडं म्हणजे आवडू लागलं मेकअप ह्या सगळ्या गोष्टी. खूप छान त्यांचे व्हिडिओ असतात. अजून मला शार्क टँक बघायला आवडतं. शार्क टँकमध्ये जे सगळे जे शार्क आहे, नमिता, शुगरचे जे एक सी ई ओ आहे अमन गुप्ता, त्यांचे सगळ्यांचे ना ते डिसिजन मेकिंग ते त्यांची जे असते ना ते बघायला भारी आहे त्यांचं. म्हणजे उगाचच ते शार्क नाही आहे. <laughs> ते शार्क टँक मला बघायला आवडतं. मी सगळे सगळे एपिसोड सोनी लाईव्हवर बघून घेतलेले शार्क टँकचे. शार्क टँक मला बघायला आवडतं. अजून एक चॅनल हाऊस क्वीन नावाचं एक चॅनल आहे. तिचं चॅनल मी पहिले पहिले खूप बघत होते, पण आता थोडंसं ते एवढं कंटिन्युशन नाही आहे आणि काही नवीन असं वाटत नाही आहे, त्याच्यामुळं थोडंसं बघणं मी कमी केलं आहे. नाही तर हाऊस क्वीन ते पण एक चॅनल मी बघत होती. अजून सकाळी सकाळी ना बुक समरी ऐकायला मला भरपूर आवडते. बुक समरी ऐकत असते मी सकाळी सकाळी. अजून चॅनल मला आठवायला नाही जे मी खूप आवडीने बघते, पण आता मला सध्या नाव नाही आठवायला. देबीना डी कोड्स, तिचं पण मी चॅनल आहे ना खूप आवडीने पाहते. म्हणजे ती असं मुली आहे, लहान लेकरं आहे किंवा असं स्ट्रेस किंवा असं काही तिचं जाणवत नाही तिच्या ब्लॉगमध्ये. खूप भारी तिचे ब्लॉग असतात. आपल्या मराठी चॅनलमध्ये वायफळ किंवा अमुक तमुक, आईच्या हातचं किंवा एक मराठी सेलिब्रिटीचं पण एक लोकमतचं काहीतरी पेज आहे की आज डब्यात काय, तर ते हे सगळे थोडं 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 ते पण मी बघत असते, मला आवडतं बघायला. <laughs> आणि किंवा पॉडकास्ट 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 मी ऐकत असते. छान नॉलेजेबल जे पण असं मला वाटेल ना काही फिटनेसविषयी किंवा कशाविषयी माहिती मी काढत असते, मला आवडतं ते.
नॉलेजेबल व्हिडिओ पाहते. म्हणजे सुवर्ण ब्लॉग म्हणून एक ब्लॉग आहे, त्यांचे पण ब्लॉग मी खूप आवडीने पाहते, कारण त्या घरगुतीच विषय असतात, पण त्या ड्रायफ्रूट लाडू किंवा मसाले म्हणजे यूट्यूब करत करतच त्यांनी ना त्यांचा स्वतःचा बिझनेस पण ग्रो केला आहे. त्यांची भाऊजाई भाऊजाई जी आहे ना तिचा पण बिझनेस छान चालू आहे, त्यांच्या बहिणीचं पण कुरडया करण्याचा बिझनेस छान चालू आहे. असं म्हणजे काहीतरी एंटरटेन करता करता आहे ना म्हणजे बिझनेसचे पण सोर्सेस त्यांनी हे केले ना त्यांच्यासाठी आणि प्लस नातेवाईकासाठी. तर त्यांचंही चॅनल मला खूप आवडतं, त्यांचं पण चॅनल मी पाहते, म्हणजे इन्स्पायर होतं त्यांच्याकडे बघून. आणि व्हिडिओ करणं आणि हे खरंच खूप इझी नाही आहे जेवढं वाटतं तेवढं. डेली बेसिसवर व्हिडिओ करणं आणि ते एडिट करणं खूप अवघड आहे. आणि मी गेल्या मागच्या होळीपासूनचे माझे ब्लॉग तुम्ही बघू शकता, एक वर्ष झाले माझ्या ब्लॉगिंगला, कमीत कमी चॅनलवर दोनशे <laughs> दोनशेपर्यंत व्हिडिओ असतील, पण व्ह्यूज इतके कमी काय येतात मी हे मला अजून समजत नाही. अजून व्हिडिओमध्ये तुम्हाला काय चेंजेस बघायला आवडतील किंवा अजून काय करावं असं, म्हणजे तुम्ही जर कमेंटद्वारे दोनशे पण लोक तुम्ही बघता ना जेवढे पण तेवढे पण मला कमेंट केलं ना मला खूप आनंद होईल. कमेंट करायला विसरू न विसरत जाऊ नका. कमेंट करायचं म्हणजे आमच्यासारख्या नवीन यूट्यूबर्सला आहे ना थोडं का होईना प्रोत्साहन मिळेल. म्हणजे सुवर्णाताई ज्यांचे मी ब्लॉग पाहते ना त्यांची मुलगी झाली, दोनच दिवस ब्लॉग टाकते आहे, तर त्यांचं वॉच हवर्स पण कंप्लीट झाले आहे आणि सबस्क्रायबर पण त्यांचे बरेचसे चार हजार कि किती काही की पण झाले त्यांचं, म्हणजे वॉच टाईम पूर्ण झालं, मॉनिटाईज झालं आहे त्यांचं चॅनल. आणि म्हणजे आधीच कोणी यूट्यूबवर असतं ना तर त्यावेळेस मॉनिटायझेशन आणि आयते सबस्क्रायबर बरेचसे मिळून जाते, पण ज्यावेळेस आपण नवीन सगळ्या गोष्टी करतो ना तर आपली ओळख होण्यासाठी, आपल्या स्वतःला टिकवण्यासाठी खूप धैर्य लागत असतं आणि ते <laughs> करण्याचा प्रयत्न तर चालूच आहे. तुमचाही सपोर्ट असाच राहू द्या. चला आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.